Ahmednagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगर वस्ती शाळेत प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. नवागतांच्या स्वागतासाठी शाळेच्या प्रांगणामध्ये आकर्षक आणि सुरेख रांगोळी रेखाटण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या शाळेत येण्याच्या मार्गावर रांगोळी काढून त्यांना अनोख्या पद्धतीनं सरप्राईज देण्यात आले. चिमुकले शाळेत पोहोचल्याबरोबर नवागतांच्या छातीवर कागदी बॅच लावून त्यांचा सन्मान करण्यात आला. नवागतांसोबत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे चेहरे पोस्टर कलरनं रंगवले. यामुळे शाळेत एकूणच जल्लोषाचे व चैतन्याचे वातावरण तयार झाले. इतरांचे रंगवलेले चेहरे पाहण्यात विद्यार्थी दंग होऊन गेले. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू मात्र लपत नव्हतं. धनगर वस्ती ही जामखेड तालुक्यातील देवदैठण गावातील अवघड क्षेत्रातील शाळा आहे. मर्यादितच कुटुंब या वस्तीवर राहतात. ऊसतोडणी हा इथल्या नागरिकांचा प्रमुख व्यवसाय. शाळेचा पट गेल्या वर्षी पंधरा होता, तो वाढून आता पस्तीस पेक्षा जास्त झालाय. पहिलीच्या वर्गात नव्यानं दाखल झालेल्या चिमुकल्यांची नारळाच्या झावळ्या लावून फुग्यांनी सजवलेल्या बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. बैलगाडीसमोर शाळेतील विद्यार्थ्यांनी ढोलताशांच्या गजरावर ठेका धरला. कार्यक्रमासाठी वस्तीवरील लहान थोर मंडळी शाळेत जमा झाली होती. चिमुकल्यांचा उत्साह पाहून गप्प बसतील ते धनगर वस्ती शाळेचे पालक कसले. मग वस्तीवरील मंदिरासमोर रंगला लेझिमचा डाव. ढोलताशांच्या गजरात पारंपरिक लेझिम खेळून नवागतांचं स्वागत करण्याचे अनोखे उदाहरण धनगर वस्ती शाळेच्या पालकांनी महाराष्ट्रासमोर ठेवलं आहे. लहान लेकरांप्रमाणे बेभान होऊन पालक नाचत होते. पालकांची शाळेबद्दलची आपुलकी, आस्था, उत्साह व चैतन्य पाहून खरंच मन भरून आलं.
नमस्कार, मी लहू बोराटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगर वस्ती, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर या शाळेमध्ये कार्यरत आहे. धनगर वस्ती ही ग्रामीण भागातील अवघड क्षेत्रातील शाळा आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी सातत्यानं नवनवीन उपक्रम राबवले जातात. आज नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली. यानिमित्त शाळेमध्ये नव्यानं प्रवेशित झालेल्या नवागतांच्या स्वागतासाठी त्यांची बैलगाडीमधून लेझिम, ढोल व ताशाच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये वस्तीवरील सर्व पालक, गावचे सरपंच, उपसरपंच व नागरिक सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना शाळेकडे आकर्षित करण्यासाठी, वातावरण हलकं फुलकं व आनंददायी करण्यासाठी सातत्यानं नवनवीन उपक्रम राबवले जातात. पालकांचा उत्साहही यानिमित्त दिसून आला. चिमुकल्यांसोबत पालकही बेभान होऊन आज लेझिम खेळले. यानिमित्त मी नवीन शैक्षणिक वर्षाच्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना व पालकांना खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.